मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत असा रंगारी श्रावण या धड्याचा स्वाध्याय. असा रंगारी श्रावणमध्ये आपल्याला पान नंबर 25वर दिलेला स्वाध्याय आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी प्रश्न पहिला दिलेला आहे, खालील चौकटी पूर्ण करा. त्यात एक दिलेला आहे, कवीने श्रावण महिन्याला दिलेली नावे. याचे उत्तर आहे 1 रंगारी श्रावण, 2 कलावंत श्रावण आणि 3 खेळगा श्रावण. प्रश्न क्रमांक 2 दिलेला आहे, प्रश्न तयार करा. अ श्रावण हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. याचे उत्तर आहे, कवीने कोणत्या मराठी महिन्याचे वर्णन केले? तर याचे उत्तर श्रावण येणार आहे. तर हे आपला प्रश्न झाला. आ इंद्रधनुष्याचा बांध हे उत्तर येईल असा प्रश्न तयार करा. तर याचा दिलेला आहे, कवीने आकाशात दिसणाऱ्या सप्तरंगाच्या बाणास काय म्हटले आहे? तर याचेही उत्तर इंद्रधनुष्याचा बांध असेच येणार आहे. त्यानंतर आपल्याला प्रश्न क्रमांक 3 दिलेला आहे, अर्थ लिहा. अ दिलेला आहे त्यासाठी रंगारी, रंगविण्याचा धंदा करणारा किंवा काम करणारा. आ दिलेला आहे सृष्टी म्हणजेच निसर्ग. ई दिलेला आहे झुला म्हणजे झोका. ई दीर्घ ई दिलेला आहे खेळगा म्हणजे थोडक्यात खेळ खेळणारा ऑब्लिक खेळगडी. प्रश्न क्रमांक 4, आकृती पूर्ण करा. श्रावण महिन्याची विविध रूपे. तर आपल्याला 4 इथे विविध रूपे श्रावण महिन्याची लिहायची आहे. तर एक आहे खेळगा श्रावण, दुसरा रंगारी श्रावण, तिसरा खट्याळ श्रावण आणि कलावंत श्रावण. त्यानंतर आपल्याला स्वमत दिलेले आहे. स्वमत आपल्याला लिहायचे आहे. अ जागोजागी चित्रांची झाली त्याने मांडली पंगत या ओळीतील कवीची कल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तर याची कल्पना आपण थोडक्यात स्पष्ट केलेली आहे, ती तुम्ही तुमच्या मनानेही लिहू शकता. जेवणाच्या पंक्तीत येणाऱ्या लोकांचा पोशाख वेगवेगळ्या रंगाचा असतो आणि ते सर्व एका रांगेत जेवत असतात. एकच वाढणारा सर्वांना वेगवेगळे पदार्थ वाढत असतो. याचप्रमाणे श्रावण हा प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे चित्र काढतो असे कवी म्हणते. आ नागपंचमी आणि गोकुळाष्टमी या सणांचा कवितेतून व्यक्त होणारा संदर्भ तुमच्या शब्दात लिहा. नागाला शेतकऱ्यांचा मित्र मानले जाते असल्याने त्या दिवशी शेतकऱ्यांचा रक्षक म्हणून नागाची पूजा केली जाते. गोकुळाष्टमी या सणासाठी अनेक तरुण मुले उत्सुक असतात, तेव्हा दहीहंडीच्या रूपाने श्रावण मुलांशी खेळतो. त्यानंतर आहे खेळूया शब्दांशी. यासाठी दिलेलं आहे, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दांच्या जोड्या लिहा. एक आहे नदीशी, नदीशीमध्ये आपल्याला झाडांशी हे उत्तर असणार आहे. 2 लाजल्या सजल्या, 3 झाडाला गाण्याला, 4 बांधतो गोंदतो.